गोपीचंद पडळकर भाजपवर नाराज, नव्या संघटनेची केली घोषणा, नाराजीवर थेट बोलले. भाजपा आमदार गोपीचंद पडळकर यांनी नव्या संघटनेची स्थापना केली. SANGLI जिल्ह्यात त्यांनी संघटनेच्या पंचवीस शाखांचे उद्घाटन केले. त्यामुळे पडळकर भाजपावर नाराज आहेत का अशी चर्चा होऊ लागली. यावर गोपीचंद पडळकरांनी आपण पक्षावर नाराज नाही, माझ्या नेतृत्वाचा माझ्यावर विश्वास आहे असं स्पष्ट सांगितलं आहे. आमदार गोपीचंद पडळकर म्हणाले, मी गेल्या दहा ते पंधरा वर्ष सामाजिक राजकीय चळवळीत आहे. महाराष्ट्रावर दौरे करताना अनेक युवकांचं म्हणणं होतं, तुम्ही संघटना काढावी, त्या संघटनेच्या माध्यमातून आम्हाला काम करता येईल, युवकांना जोडता येईल. त्यामुळे युवकांची मागणी लक्षात घेता हिंदुस्थान शिवमल्हार क्रांती सेना ही संघटना मी काढली. या संघटनेच्या पंचवीस शाखांचं उद्घाटन आम्ही केलंय. युवकांचा खूप उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतोय असं त्यांनी सांगितलं. तसेच गावगाड्यातील उपेक्षित, वंचित, पीडित युवक आहेत, त्या सगळ्या समाजाच्या युवकांना एकत्र आणायचं आहे आणि प्रस्थापिताविरोधात लढा द्यायचा आहे. विस्थापितांना मानाचे सिंहासन मिळवून द्यायचे, यासाठी संघटनेची स्थापना केली. या माध्यमातून राज्यभरात हजारो शाखा गेल्या काही महिन्यात स्थापन होतील. मी जरी भाजपाचा सदस्य असलो तरी आम्ही अराजकीय संघटना स्थापन केली. कुठल्याही पक्षातील विचारधारेतील युवक आमच्या संघटनेत काम करू शकतो. अराजकीय संघटना स्थापन करायला काहीच हरकत नाही. संघटना काढण्याचा मुख्य हेतू म्हणजे युवकांना व्यासपीठ मिळत नाही, त्यामुळे या संघटनेच्या माध्यमातून युवकांना व्यासपीठ दिले आहे. राज्यातील अनेक जिल्ह्यातून युवक संपर्क साधत आहेत. युवकांची बांधणी करून एक मजबूत संघटना तयार होईल. गावातील प्रत्येक प्रश्नाला वाचा फोडण्याचं काम संघटनेच्या माध्यमातून केलं जाईल, असंही गोपीचंद पडळकर यांनी म्हटलेलं आहे.
गेल्या अनेक वर्षांपासून महाराष्ट्रामध्ये सामाजिक राजकीय चळवळीत फिरत असताना अनेक युवकांचा संपर्क होतोय. युवकांची मागणी होती की आपण एक अराजकीय संघटन घोषित केलं पाहिजे, संघटन निर्माण केलं पाहिजे की ज्या संघटनेच्या माध्यमातून आम्हाला एकत्रित येता येईल, गावगाड्यातल्या प्रश्नाला वाचा फोडता येईल, अनेक लोकांचे सामाजिक विषय असतील, राजकीय विषय असतील तर ते आम्हाला एका व्यासपीठावर मांडता येतील. मग या सगळ्या युवकांच्या मागणीनुसार मी दसरा मेळाव्यामध्ये हिंदुस्थान शिवमल्हार क्रांती सेनेची घोषणा केली होती आणि काल आम्ही SANGLI जिल्ह्यामध्ये ऋषी टकले यांच्या नेतृत्वात पंचवीस शिवमल्हार क्रांती सेनेच्या शाखांचं उद्घाटन केलेलं आहे. काल दिवसभर, आज दिवसभर राज्यभरातून अनेक फोन येत आहेत, जिल्ह्यातून, तालुक्यातून, की आम्हाला इथं संघटनेची शाखा ओपनिंग करायची आहे. खूप चांगला प्रतिसाद आम्हाला मिळतोय. आमचं एकमेव हेतू असा आहे की गावगाड्यातला जो अपमानित माणूस आहे, जो प्रताडित माणूस आहे, ज्याला कधी संधी मिळाली नाही, ज्याला कधी योग्य व्यासपीठ मिळालं नाही, अशा सगळ्या लोकांना एकत्रित करायचं, प्रस्थापितांच्या विरोधामध्ये संघर्ष करायचा, प्रस्थापितांना विस्थापित करायचं आणि विस्थापितांना सिंहासन मिळवून द्यायचं. हे आमच्या संघटनेचं ध्येय आहे, धोरण आहे आणि त्या पद्धतीने आम्ही पुढे वाटचाल करणार आहोत. हे बघा, तुम्ही जे पेराल तेच उगवतं. तुम्ही महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीनं राजकारण केलं तीच आता वेळ शरदचंद्र पवारांच्या वरती आलेली आहे. अजित पवारांच्या बाजूनं निवडणूक आयोगानं निर्णय दिलेला आहे की त्यांच्या बरोबर संघटन आहे, त्यांच्याबरोबर राष्ट्रीय पदाधिकारी, त्यांच्याबरोबर राज्यस्तरीय पदाधिकारी आणि जिल्ह्याचे पदाधिकारी कार्यकर्ते त्यांच्यासोबत आहेत, त्यांच्याबरोबर विधानसभेचे सदस्य, लोकसभेचे सदस्य त्यांच्यासोबत आहेत आणि त्यामुळं नियमाप्रमाणे त्यांच्या बाजूने निकाल दिलेला आहे आणि त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आज अजित पवारांच्या बरोबर आहे. तर शरद पवारांना परत आता गाव तिथं शाखा, काल जसं आम्ही शिवमल्हारची शाखा सुरुवात केली तशा पद्धतीनं त्यांना आता एक दोनच सुरू करावं लागेल आणि महाराष्ट्रामध्ये त्यांना काम करावं लागेल.
Bureau report, S B N Marathi, Sangli.